गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे सोमवार आणि गाडी आपण भरली होती शनिवारी रात्री दहा वाजता आणि आपल्याला जायचं आहे आता नाशिकला. नाशिक नाशिकलाच जायचं. इथून नाशिक आहे साडेतीनशे किलोमीटर, तर आठ आठ एक तास लागतील आपल्याला. चला जाऊन खाली करू गाडी तिथं. बघा आपली गाडी, माझा मुलगा आणि मुलगी स्वरांजली. बाय.
हे बघा L K P bank Mangalvedha शाखेचे साहेब दात घासायला लागले.
आठ तास म्हणलं तर आत्ता वाजले आठ,
तिथनं टर्न मारला बघा सुताराचा. टर्न मारला तर काय समोर भाभी लागले त्या कापडे फिरवायला, म्हणजे धुवायला लागले तो सकाळ सकाळ.
आठ आणि आठ सोळा, तीन चार वाजतील पोचायला.
चालू आहे आपलं त्यांचं काम. पुढं आलो तर बघा उपाशी सरपंचानं लावली होती गाडी.
ही गाडी आमच्या उपसरपंचाची कशी लावली.
तिथनं राईट टर्न मारला बघा, बघतोय तर काय समोर शरडांचा खांडवा. हार्न वाजवल्यावर मित्र आला लगेच हाणायला. तर मित्राची आई काय म्हणते बघा, ए बाबा हार्न वाजवू नको, माझ्या शरडांना अटॅक येईल, नाजूक आहे ती. तिथनं आलो तर काय ही गाडी बघा पाणी तापाची वाट बघायला लागलाय. आलो स्टँडवर. स्टँडवर म्हटलं जरा आता इथनं मारूया टर्न.
सी एन जी मंगळवेढ्यात आहे बरं का. दररोज सात वाजता आमच्या इथलं सी एन जी चालू होतंय, पण आज काय मेसेज झाला नाही, सात आठ वाजत आले म्हणून बघा मी निघालो होतो. आता आत्ता परत एकदा मेसेज बघितला तर आली गाडी, सी एन जी चालू आहे. जाऊन सी एन जी भरू, नो टेन्शन. नाही टेन्शन आलं होतं मला आता कसं क कुठं भरायचं सी एन जी. पंढरपूरला पण गर्दी असती आणि करमाळ्याच्या पुढे एक आहे चपडगाव, पण एकशे चाळीस किलोमीटर आहे इथनं आणि आपली गाडी शंभरच किलोमीटर जात होती. तसं तर मग पेट्रोलवर जावं म्हणलं, आता चला निघू. पण आला सी एन जी. आता मंगळवेढ्यात सी एन जी भरू, जारमध्ये पाणी घेऊ थंड, दोन तीन दिवस चालतंय आणि निघू. बापरे बघा बघा सी एन जीची लाईन. असं काय टेन्शन नाही, आपली लाईन वेगळी आहे. तर आपली लाईन कुठं आहे बघ. एवढी मोठी लाईन असेल तर आपण नाही थांबणार. पेट्रोल गेलं तर हरकत नाही, पण पुढचा प्रवास सुरू करायचा. बघू आपली लाईन वेगळी आहे, त्या लाईनीत बघू. पूर्ण खाली बघा आपली लाईन डायरेक्ट.
बघा, डायरेक्ट नंबर आहे आपला.
In one hundred fifty meters, turn left.
एकही गाडी नाही आपल्या लाईनमध्ये, पण अजून भरायला सुरुवात केलेली नाही, स्टोरेज करायला चालू आहे. बरं झालं, नंबर आपलाच आहे पहिला. होईल चालू आता दहा पंधरा मिनिटं.
सी एन जी काय भरला नाही, कारण अजून एक तास लागल बोलतोय सी एन जीवाला. त्यामुळे आपण जाऊया डायरेक्ट पंढरपूर. पंढरपूरमध्ये ब-, बघू, नाही तर मग चपडगाव. चला,
आलं बघा पाणी, पाणी घेऊया आणि निघूया.
पाणी घेतलं बघा, एकदम चिल्ड पाणी. ते पाणी आपल्याला तीन, तीन दिवस तरी जातंय, तीन चार दिवस जातंय, काय टेन्शन नाही. तर एक बाटली वीस रुपयाला आपल्याला बाहेर मिळते. आमच्या मंगळवेढ्यात दहा रुपयाला बा-, बाटली देते, पण प्रत्येक गावात नवीन माणसाला वीसच रुपयाला बाटली देते. प्रत्येक वेळेस एक एक लिटर पाणी घ्यायचं म्हटलं तर त्यापेक्षा जार आहे आपला, थंड राहतंय पाणी. चला भेटू आपण डायरेक्ट आता नेक्स्ट सी एन जी पंपावर. आलोय बघा टेंभुर्णी सी एन जी पंप. इकडं पण दोन लाईन आहेत, इकडे एक लाईन आहे. नंबर येईपर्यंत आपण इथून काहीतरी घेऊया गाडीमध्ये खायला. चला बघू काय आहे. घेऊन आलो बघा लाल वाटाणा, बिस्किट, हॅपी हॅपी, मसाला शेंग लेमनवाली, लिंबूवाली, लय भारी लागते, झोपच जाते ती खाल्लं का. पाणी तिथं एक पाणी, इथं एक पाणी, ह्याच्यात वीस लिटर पाणी, काय टेन्शन नाही. आलाय नंबर आपला जवळ, आईच्या पाठीमागे जात झाला बघा सी एन जी भरून. नऊशे रुपयाचा सी एन जी बसला. आता काय टेन्शन नाही, डायरेक्ट नगर, अहिल्यानगर, दोन दोन सव्वा दोनशे किलोमीटर, काय टेन्शन नाही. मग आपण नगरमध्येच भरून घेऊ. पण आलोय बघा आता कंदर गावला. कंदर कंदर म्हणजे इथून बघा केम
अकरा किलोमीटर केम आहे. केम आपली सासरवाडी. अकरा किलोमीटर केम, जब्याचं गाव फॅन्ड्री. पार्टीचा फोन एवढा येत होता त्यामुळे व्हिडिओ काय काढायला जमलं नाही. एकदा सी एन जी भरल्यावर पाच वाजून चाळीस मिनिटाला पोचतोय, म्हणजे जवळजवळ एक तास लेट आहे गाडी. मला वाटतं साडेपाचला कंपनी बंद होती. आज गाडी खाली होती का नाही होती काय माहिती, का इथंच झोपायला लागतं. बघूया काय होतंय. देवाच्या कृपेने झाली तर झाली. चला तिथे गेल्यावर भेटू. बघा सुट्टी कंपनीची, बस बाहेर पडायला लागलेत. आता कमीत कमी अर्धा तास तरी आपलं काय होणार नाही. बघू काय म्हणतंय वॉचमॅन. ही बघा कंपनी आता खाली होणार नाही. उद्या सकाळी नऊ वाजता खाली होईल गाडी. अवघड झालं. चला बघू काहीतरी नियोजन करू पुढचं. तर आपली गाडी काय आता खाली झाली नाही आज. आता जाऊया आपण जेवण करायला. सकाळपासून जेवण नाही केलं. जेवण करू आणि सी एन जी पंपावर जाऊ. तिथं झोपायची पण सोय आहे आणि आंघोळीची पण सोय आहे. चला तर मग आधी जाऊया जेवण करायला. करू इकडं खाऊ गल्लीच आहे बघा. Sahara hotel, Sahara caterers, Kabila, new India restaurant. चला बघू कुठे चांगलं आहे.
आपण आलोय बघा कबिला हॉट कबिला दरबारमध्ये. कबिला दरबार. आणि आपण ऑर्डर केले व्हेज फ्राय राईस, कारण आज आहे सोमवार श्रावणातला. मी काय पाळला नाही श्रावण, पण सोमवार आहे आज, नको नॉनव्हेज. मी सांगितलं आहे व्हेज राईस, कारण राईस खाल्ल्यावर झोप लागते म्हणतात लोक. आणि आज आपल्याला जेवण करून झोपायचंच आहे. बघू. फ्राय राईस सांगितलं, व्हेज पुलाव दिलाय. चटणी लाव ना.
तिकडं उभी आहे बघा आपली गाडी. गाडी लई घाण झाली. काय पावसामुळं ह्या आठवड्यात लई घाण झाली गाडी.
इथं बघा जेवण जेवण बरं होतं, क्वालिटी होती, क्वांटिटी नव्हती, क्वांटिटी कमी होती, पण झालं. आता जाऊया गॅसला, तिथं जाऊन गॅस भरून झोपू, सकाळी येऊ आंघोळ करून. चला चला पंपाकडे जाऊ. पंप बघा इथून सात किलोमीटर आहे. सात जायचं सात यायचं, सात सात चौदा म्हणजे पंधरा किलोमीटर रनिंग होतं. काय हरकत नाही, पण पंप सेफ आहे. तिथं चोऱ्या बिऱ्या होण्याची शक्यता आहे, त्यापेक्षा पंपावर थांबलेलं बरं. वीस रुपये वॉचमॅनला द्यायचे, सकाळी उठवतोय बरोबर. काय सकाळी उशिरा उठलं तरी चालतंय आठ वाजेपर्यंत. आपल्याला नऊला इथं पोचायचं आंघोळ करून तिथं. चला मग लागलो बघा लाईनला सी एन जीच्या. एक किलोमीटर लाईन आहे पण फास्ट आहे. इथं मेन मेन सी एन जीचं हेच आहे. नाशिकमध्ये बघा सी एन जीचं शॉर्टेज आहे. सकाळी दहाच्या नंतर सिटीतलं सगळं पंप सी एन जी बंद बंद होते, सी एन जी भरत नाही दहाच्या नंतर. काय रूल आहे काय माहिती इकडचं. मग ही हायवेला, मुंबई हायवेलाच आहे बघा. ह्या साईडला एक आहे आणि इकडून मागं त्या साईडला एक आहे. तर आता सी एन जी भरू इथं. हाय मस्तपैकी मैदान, इकडं पार्किंग आहे, थांबू इथं. आता एडिटिंगला सुरुवात करतो. हे बघा पंप, दोन तास लागले, दोन तास, दोन तास लागले बघा, दोन तास. काय आपल्याला पण काम नव्हतं त्यामुळे आपण पण थांबलो, कारण पूर्ण सिटीचा लोड आहे ह्या पंपावर, सी एन जी पंपावर. प्लस ही Agra national highway, national highway असल्यामुळं मुंबईवरून पुण्यावरून येणाऱ्या सगळ्या गाड्या इथं सी एन जी भरतात. चोवीस तास चालू आहे पंप.
तर एवढा वेळ लागला बघा. आता लावतो इथं पार्किंगला. चला.
चला मित्रांनो, बाय, गुड नाईट. भेटूया सकाळी नाशिक नाशिकच्या थंड वातावरणात. चला, बाय.